मेष राशी. आज तुमचे विचार इतरांवर लादू नका. तुम्ही वादग्रस्त विषयात अडकू शकता. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत घरात सहकार्य कराल. तुमच्या चिडचिड्या स्वभावामुळे गोष्टी बिघडू शकतात. तुम्हाला पोटाच्या संसर्गाचा त्रास होण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. आज कोणालाही पैसे उधार देऊ नका. मज्जातंतूचा ताण आज जाणवू शकतो. महिलांना आज घरी खूप काम करावे लागू शकते. नकारात्मक विचार आरोग्यावर परिणाम करू शकतात. तुमच्या प्रिय व्यक्तीच्या भावनांचा आदर करा. मिथुन राशी. आज आळसात वेळ वाया घालवू नका. तुम्हाला आरोग्याबद्दल जागरूक राहण्याची गरज आहे. लोक तुमच्या भावनांचा अनादर करू शकतात. व्यवसायात तुमच्या कमतरतांचा विचार करावा. तुमची आवड संशोधनात वाढू शकते. कर्क राशी. तुम्ही आर्थिक नियोजनावर वेळ द्याल. तुम्ही नवीन प्रकल्पांवर काम करू शकाल. तुम्हाला आज स्वतःमध्ये उत्साह वाटेल. परदेश प्रवासाची शक्यता आहे. वाहन चालविताना आज जरा काळजी घ्या. सिंह राशी. आज तुम्ही प्रलंबित कामे पूर्ण कराल. घरातील वातावरण व्यवस्थित राहील. आर्थिक व्यवहारात तुम्ही खूप महत्त्व द्याल. व्यवसायात भागीदारीकरिता तुम्ही अत्यंत भाग्यवान असाल. कुटुंबातील वडीलधारी व्यक्ती तुम्हाला मार्गदर्शन करेल. कन्या राशी. तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणाकडे बारकाईने लक्ष द्याल. नवीन कल्पना स्वीकारण्यात तुम्ही मागेपुढे पाहणार नाही. तुमचे वैवाहिक संबंध चांगले असतील. तुम्ही उधार दिलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. प्रेमसंबंधामुळे विचलित होऊ नका. तूळ राशी. जोडीदाराच्या आरोग्याबद्दल तुम्हाला थोडी चिंता असेल. तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना चांगल्या संधी मिळतील. परदेशात व्यवसाय करण्यासाठी दिवस चांगला आहे. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवा. तुमच्या पूर्वीच्या मेहनतीला आज फळ मिळेल. वृश्चिक राशी. तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढू शकतात. व्यवस्थित आणि शिस्तबद्ध दिनचर्या ठेवा. तुम्हाला आरोग्याच्या समस्यांपासून मुक्ती मिळेल. तुम्ही तुमच्या विरोधकांवर मात कराल. लोक तुमच्या कामाचे मोठ्या धैर्याने कौतुक करतील. धनुराशी. कामाच्या ठिकाणी तुमच्यावर प्रचंड कामाचा दबाव असेल. कोणतेही मोठे निर्णय काळजीपूर्वकच घ्या. तुम्ही उच्च शिक्षणात सहभागी व्हाल. संभाषण करताना तुमचे शब्द सुज्ञपणे निवडा. कुटुंबातील सदस्य तुमच्यावर नाराज असू शकतात.
मकर राशी. रक्तदाब असलेल्यांनी आरोग्याची काळजी घ्यावी. दुपारनंतर तुम्हाला थोडे अस्वस्थ वाटू शकते. तुमचे वाहन बिघडू शकते, त्यामुळे काळजी घ्या. घाईघाईने केलेल्या कृतीमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. अनावश्यक पैसे खर्च करू नका. कुंभ राशी. तुम्ही वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवाल. व्यवसायात सुधारणा दिसून येतील. स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना अनुकूल निकाल मिळतील. तुमचे आरोग्य उत्तम राहील. तुम्ही तुमच्या कुटुंबासह सहलीला जाऊ शकता. मीन राशी. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करू शकता. तुमचा आध्यात्मिक बाबींवरील विश्वास वाढेल. तुमच्या भावंडांसोबत महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होईल. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तुम्ही घरी तुमच्या आवडत्या जेवणाचा आस्वाद घ्याल.